नमस्कार शेतकरी मित्रांनो, आता कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना जे काही अनुदान राज्य शासनाने घोषित केलेलं आहे, तर ते कोणत्या शेतकऱ्यांना अनुदान हे जमा होणार आहे त्यासंबंधित महत्त्वपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमार्फत घेण्याचा प्रयत्न करणार. तर शेतकरी मित्रांनो, यासाठी 14 ऑगस्ट रोजी ज्या GR निर्गमित करण्यात आलेला होता, तर त्यामध्ये कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी 1548 कोटी 34 लाख रुपयाचा निधी मंजूर करण्यात आला. त्यासोबतच सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना 2646.24 46 कोटी 34 लाख असे एकूण 4194 कोटी 68 लाख रुपयाचा निधी हा मंजूर करण्यात आला. त्यानंतर 8 ऑगस्टला संमतीपत्र व नाहरकत प्रमाणपत्र या संबंधित देखील एक परिपत्रक हे काढण्यात आलं. त्यानंतर 21 ऑगस्टला तो बीड जिल्ह्यातील परळ येथे कृषी महोत्सवामध्ये आपल्या राज्याचे कृषी मंत्री असो किंवा ते राज्याचे मुख्यमंत्री असो यांनी त्या तिथूनच एक नवीन संकेतस्थळ हे काढण्यात आलं. हे तुम्ही बघू शकता, हे आहे संकेतस्थळ. तर यामध्ये आता आपल्याला आधार कार्ड, मग त्यानंतर कॅप्चा कोड आणि गेट OTP टाकल्यानंतर आपल्याला 9 म्हणून हे येत आहे. तर आता शेतकरी मित्रांनो, आज हे आपलं राज्य सरकार किती संवेदनशील आहे शेतकऱ्यांसाठी, तर हे संपूर्ण माहिती आपण इथं बघूया. तर शेतकरी मित्रांनो, हे आहे संकेतस्थळ महा DBT SCA agri. त्यामध्ये टाकलं तर आपण हे जर वेबसाईट टाकली तर तुम्ही स्वतःच्या मोबाईलमध्ये देखील हे बघू शकता. हे तुम्हाला दाखवतो आता वेबसाईट काय आहे. तर हे बघा, हे वेबसाईट येते लिहून. हे वेबसाईट तुम्ही जर तुमच्या ह्याच्यात टाकली तर तुम्हाला स्वतः मोबाईलमध्ये हे वेबसाईट ओपन होते. आणि त्यानंतर आता यादी कशी पाहायची किंवा आपलं पैसे व खात्यात पैसे कसे येणार त्या संबंधित कशी माहिती बघायची या संबंधित देखील माहिती आपण. तर शेतकरी मित्रांनो, हे जे नवीन पोर्टल चालू केलेलं आहे त्यामध्ये जर शेतकऱ्यांसाठी त्या परळीमध्ये मुख्यमंत्री व कृषी मंत्र्यांनी घोषणा केली की ई पीक पाहणी रद्द करण्यात येत आहे. जे काही ई पीक पाहणी म्हणजे जी अट लादलेली होती कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य देण्यासाठी, तर त्यामध्ये अद्यापही कोणताही आदेश काढण्यात आलेला नाही किंवा कोणतंही परिपत्रक काढलं नाही किंवा जे फक्त शेतकऱ्यांच्या यादीमध्ये नाव आहे त्या शेतकऱ्यांना मिळणार असं तरी स्पष्ट चित्र आतापर्यंत आहे. तर हे जे पोर्टल आहे शेतकरी मित्रांनो, ह्या पोर्टलवर आज तर इथं काहीच दिसत नाही, कारण पूर्वी पोर्टल ओपन केलं तर इथं कॅप्चा कोड टाकायला येत होता आधार कार्ड टाकल्यानंतर. तर इथं तुम्ही बघू शकता, इथं पूर्ण क्रॉस करून आहे, म्हणजे हे पोर्टल सध्या तरी आता बंद आहे. इथं नाही तर आपल्याला घर बसल्या ही माहिती बघायला मिळतं. तर शेतकरी मित्रांनो, ही होती कापूस उत्पादक व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना ई पीक पाहणीची जी अट होती ती रद्द करण्याचे कोणताही अध्यादेश किंवा कोणताही लेखी स्वरूपाचं पत्र कृषी विभागाला अद्यापही देण्यात आलं नाही. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांचा यादीत नाव आहे त्या शेतकऱ्यांना आता तरी पैसे मिळणार आहे, पण ते कधी मिळतील, काय मिळतील याचं देखील परिपत्रक अद्यापही काढण्यात आलं नाही किंवा कोणत्याही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अर्थसहाय्य गेल्याचं अद्यापही दिसून आलेलं नाही. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला का कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर शेअर नक्की करा. धन्यवाद.